नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका 2025 यांचे पेपर सुरू आहेत. तर मित्रांनो, काल झालेल्या तिन्ही शिफ्टमधील आणि आजच्या दोन शिफ्टमधील प्रश्न कोणकोणते आपल्याला परीक्षेला विचारले होते त्या प्रश्नाचे अचूक उत्तर आणि स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्यासाठी असणार आहे. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी आपल्याला कशा टाईपचे प्रश्न परीक्षेला आले होते ते आता इथून पुढे असणाऱ्या मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला पाहूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले होते. <clears throat> पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो, तो झोपलेला आहे या वाक्यात झोपलेला हा शब्द कोणता आहे? ओके, आता या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, त्या वाक्यामधला झोपलेला हा जो शब्द आहे हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे असा विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्या प्रश्न या ठिकाणी असणार आहे पर्याय क, विशेषण या नाव प्रकाराचा हा शब्द असणार आहे. ठीक आहे, आपण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, कारण तो वाक्यातील कर्त्याची तो स्थिती किंवा अवस्था दर्शवतो, म्हणजेच तो झोपेच्या अवस्थेत आहे. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर विशेषण असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दुसरा काय दिलेला आहे पहा, सिंह गरजला आणि रणांगण थरथरले या वाक्यात कोणता अलंकार आहे? अलंकारावरती पण प्रश्न परीक्षेला येत आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपल्याला वाक्य दिलेलं आहे सिंह गरजला आणि रणांगण थरथरले, तर हा कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, अतिशयोक्ती अलंकार. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपण आपले डाऊट क्लिअर करू. आता या ठिकाणी बघा, सिंहाच्या गर्जनेने पूर्ण रणांगण थरथरले असा अतिरेक दाखवला आहे, म्हणून अतिशयोक्ती अलंकाराचा हा वाक्य असणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा काय विचारलं होतं पहा, रामायण हा शब्द कोणत्या समासातून तयार झाला आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचा हा समासिक शब्द आहे रामायण? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग, पर्याय ब, तत्पुरुष समास. ओके, रामायण हा शब्द कोणत्या समासातून तयार झालेला आहे तर तत्पुरुष समास. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपण आपले डाऊट क्लिअर करू. बघा, रामाचे आयन म्हणजेच प्रवास चरित्र तत्पुरुष समासाचा हा उदाहरण असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर GK वरचा प्रश्न विचारला होता, जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा केव्हा दिला? बघा, जगदीप धनखड हे भारताचे उपराष्ट्रपती होते मित्रांनो. ठीक आहे, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा कधी दिला असा प्रश्न केला होता. आता या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ब, 21 जुलै 2025 रोजी जगदीप धनखड यांनी आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. मग आता सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, CP Radhakrishnan. Okay, हे आपल्या भारताचे सध्याचे राष्ट्रपती आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. <clears throat> राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला राजीनामा देतात. ठीक आहे, ती आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, अशा टाईपचा तुम्हाला इंटरफेस दिसत असेल, त्यावरती सबस्क्राईब नावाचा बटन दिसतोय, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, डेली बेसिसवरती तुम्हाला आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. ओके, सोबतच टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे, त्यामध्ये क्लासेसची लिंक आणि सोबतच आपण क्लासेसची PDF त्यामध्ये टाकत असतो, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5वा. पहा, पृथ्वीवर सर्वप्रथम जीवन कोणत्या सजीवांपासून सुरू झाले? आता पहा, आपण पृथ्वीवरती सर्वात प्रथम जीवन जर म्हटलं तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, जीवाणू, बॅक्टेरिया पासून जीवन सुरू झालेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पृथ्वीवर सर्वप्रथम जीवन प्राचीन जीवाणूपासून सुरू झालेले आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6वा, शिवाजी महाराजांनी रायगडावर राज्याभिषेक कोणत्या साली केला? आता बघा, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक कोणत्या गडावर केला तर लक्षात ठेवा रायगडावर केला. तर कोणत्या साली केला असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, 1674 या वर्षी त्यांनी रायगडावर राज्याभिषेक केला होता. तर या आपल्या या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे ती तारीख लक्षात ठेवा, 6 जून 1674 रोजी रायगडावर राज्याभिषेक झाला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7वा IMP प्रश्न आहे. पहा काय दिलेला आहे, महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती आहे? 29वी महानगरपालिका लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जालना. ओके, या ठिकाणी 29वी महानगरपालिका ही असणार आहे जालना. ठीक आहे, या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पाहूया, जालना शहराला 2022मध्ये महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका म्हणून मान्यता मिळाली. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8वा काय दिलेला आहे पहा, 2025मध्ये ब्रिक्स गटामध्ये कोणता नवीन देश सामील झाला? ब्रिक्स माहिती असेल सर्वांना, BRICS. Okay, हे ब्रिक्स एक गट आहे, त्यामध्ये कोणता नवीन देश सामील झाला? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे सर्वांनी लक्षात ठेवायचं, पर्याय अ इंडोनेशिया हे 2025मध्ये ब्रिक्स या गटामध्ये सामील झाला होता. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहू शकता, इंडोनेशियाने ब्रिक्समध्ये फुटके सदस्य म्हणून प्रवेश 6 जानेवारी 2025 रोजी औपचारिक झाल्याचे प्रसारमाध्यमाचे ब्रिक्सने जाहीर केले. या ठिकाणी दिवस लक्षात ठेवा, 6 जानेवारी 2025. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 पाहूया. पहा काय दिलेला आहे, धैर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, प्रयोग, समास हे करूनच जायचं आहे. ठीक आहे, याच्यावरती प्रश्न येत आहेत. तर धैर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असा प्रश्न केलाय, तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब शौर्य. ओके, धैर्य या शब्दाचा समानार्थी शब्द असणार आहे शौर्य. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता या ठिकाणी धैर्य म्हणजे संकटाचा सामना करण्याची ताकद, यालाच शौर्य म्हणतात. ओके, डाऊट क्लिअर झाले. आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10 पहा काय दिलेला आहे, प्राचीन या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? आता हे प्राचीन एक शब्द आहे, त्याचा विरोधार्थी शब्द आपल्याला विचारले, तर या ठिकाणी पर्याय ब मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर दिसतोय आधुनिक. ओके, प्राचीन पूर्वीचे, आधुनिक म्हणजे मॉडरेट आपण असं म्हणणार. ओके, तर आधुनिक आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. आता या ठिकाणी बाकीचे जे 3 पर्याय आहे, प्राचीनचाच समानार्थी शब्द जुना होऊ शकतो, पुरातन हे समानार्थी शब्द आणि शाश्वत हे पण समानार्थी शब्द होऊ शकतात. त्यासाठी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल पर्याय ब आधुनिक. ओके, लक्षात ठेवा, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता प्राचीन म्हणजे जुना, तर आधुनिक म्हणजे नवा आणि आधुनिक काळातील. ओके, असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 11 बघू शकता, 2025 मधील G7 शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? मित्रांनो, G7 शिखर परिषद ही झालेली आहे. ओके, सर्वांना माहिती असेल G7 शिखर परिषद ही पार पडलेली आहे. तर कोणत्या देशात पार पडली? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ कॅनडा. ओके, कॅनडा या देशामध्ये G7 शिखर संमेलन झाले. ओके, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहायचं आहे. G7 2025ची शिखर परिषद कॅनडाच्या अल्बर्टातील कनानास्किस येथे 16 ते 17 जून 2025 रोजी आयोजित झाली होती. ओके, आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे देश आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. G7 शिखर परिषद कुठे कॅनडामध्ये झाली, परंतु या ठिकाणी जी सिटी आहे, स्थान आहे ते लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. अल्बर्टातील कनानस्किस, ओके, या ठिकाणी हे G7 शिखर परिषद पार पडले. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, विद्या हीच खरी शक्ती आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे? पुन्हा अलंकारावरचा प्रश्न. ओके, आपण जवळपास 3 ते 4 शिफ्टमधील प्रश्न घेत आहोत. ओके, त्यासाठी हा प्रश्न आला होता, विद्या हीच खरी शक्ती.
तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय अ, रूपक अलंकार. ओके, हा जो वाक्य आहे हा रूपक अलंकाराचा असणार आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करू. पहा, या ठिकाणी विद्या हीच खरी शक्ती आहे वाक्यात उपमेय म्हणजे विद्या आणि उपमान म्हणजे शक्ती यात एकरूपता दाखवलेली आहे. ओके, विद्या आणि शक्ती, उपमेय आणि उपमान यांची एकरूपता दाखवलेली आहे, यामुळे तर हा रूपक अलंकाराचा प्रकार असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच विद्येलाच खरी शक्ती असे म्हटले आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा मग. प्रश्न क्रमांक 13वा पहा काय दिलेला आहे. आर्यभट्ट उपग्रह कोणत्या वर्षी प्रक्षेपित झाले? पहा, आर्यभट्ट हा जो उपग्रह आहे हा कोणत्या वर्षी प्रक्षेपित झाला होता? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, 1975 या वर्षी आर्यभट्ट उपग्रह प्रक्षेपित झाला होता. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करूया. पहा, आर्यभट्ट उपग्रह 1975 साली प्रक्षेपित झाला होता. हा भारताचा पहिला उपग्रह होता. पहा, महत्त्वाचा पॉईंट आहे, आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह जो 19 एप्रिल 1975 रोजी सोव्हिएत युनियनच्या मदतीने रशियातील कपुस्टिन यार येथून प्रक्षेपित झाला. पहा, याच्यामध्ये किती महत्त्वाचे पॉईंट आहे, सर्व पॉईंट लक्षात ठेवा किंवा नोट करून ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, भारताचा पहिला उपग्रह कोणता? आर्यभट्ट, लक्षात ठेवा. कोणत्या साली प्रक्षेपित झाला? दिवसासहित लक्षात ठेवायचा आहे. डेट या ठिकाणी दिलेला आहे 19 एप्रिल 1975. कोणाच्या मदतीने झाला? तर सोव्हिएत युनियनच्या मदतीने. कोणत्या देशाने मदत केली? तर रशियातील कपुस्टिन यार येथून, रशियातील आहे. ओके, आणि कुठून? तर रशियातील कपुस्टिन यार येथून प्रक्षेपित झाला. पहा किती महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा बघू शकता. सूर्योदय हा शब्द कोणत्या समासाचा आहे? सूर्योदय या ठिकाणी हा जो शब्द आहे हा कोणत्या समास प्रकारातून येतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, तत्पुरुष समास. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा या ठिकाणी प्रश्न पाहण्याआधी आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. पहा, सूर्याचा उदय या शब्दातील चा हा विभक्ती प्रत्ययाचा लोप पावला असता त्यामुळे तत्पुरुष समासाचे उदाहरण ठरले असते. ओके, या ठिकाणी हा तत्पुरुष समासाचं उदाहरण असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 15वा काय दिलेला आहे? महाराष्ट्राचे पहिले लोकसभा अध्यक्ष कोणते? महाराष्ट्राचे पहिले लोकसभा अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, गणेश वासुदेव मावळणकर हे महाराष्ट्राचे पहिले लोकसभा अध्यक्ष होते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वतंत्र भारताचे व लोकसभेचे पहिले अध्यक्ष मावळणकर होते. अशा पद्धतीने आपण आपल्याला कमेंट्सवरून आलेले जेवढे काही प्रश्न होते तेवढे घेतले मित्रांनो.
जवळपास 15 ते 16 प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहे. अशाच पद्धतीने परीक्षेला प्रश्न येत आहेत. आता या ठिकाणी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. टेलिग्राम ग्रुप ला जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much. आणि सोबतच मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, ते म्हणजे आपण पोलीस भरतीसाठी स्पेशल मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान GK वरचे प्रश्न दररोज अपलोड करत आहोत. ते पण व्हिडिओज तुम्हाला पाहायचं आहे किंवा तुमचा मित्र किंवा कोणी जर स्टडी करत असेल, पोलीस भरतीची अभ्यास तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओज मिळून जाईल, त्याची लिंक तुम्हाला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये मग. Thank you so much.